हॅलो हा मुंडे साहेब तुम्हालाच कॉल करत होतो आता इथं शेतकऱ्याच्या बाणेगावला आलो इथं इतकं प्रचंड नुकसान झालंय आता ते चालूच होत आता तुमचा फोन लागत नव्हता छान सरसकट थे थे वाँति वाँति के आ, ते आम्ही इकडच बांधावरती चालतो आता घनशांगी तालुक्यात इकड आम्ही परभणीकडे चाललो तुमचा फोन कॉन्टॅक्ट करत होता आम्ही लागत नव्हता पण मीडियावाले सोबतच होते तरी आम्ही म्हणलं कि ते कामात असतील लावतील पुन्हा आपण दुण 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 हो ना हो ना कामात म्हणजे त्याच कामात आम्ही आडू नाही बोलत आम्ही चॅनलचे बांधव सुद्धा सोबत होते आम्ही सांगताना उलट सांगितलं की करतील फोन ते पुन्हा आपल्याला पत्र आहे होत नाही राजकारण का सगळ्याच गोष्टीत करायचं नसतंय हो इथं आता आम्ही इथं गुडघेच्या पाण्यात घेत इतकं इथला प्लॉट आहे ना की पूर्ण ते पूर्णच गेलाय हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली फक्त तातडीनं करायला लावा नसता काय व्हायचं ते पाईपलाईन केली म्हणल्याच्या नंतर काय नाही शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप हे सरसकट फक्त तातडीने आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका कारण काहीच नाही राहिला हातात